बजरंग
बली की जय. तो गाइस, हमारे पास किंडर जॉय आ गया है और आज हम इसकी अनबॉक्सिंग करेंगे.
जागे वाले की.
नमस्कार मित्रांनो, मी स्मित राक्षे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही पोरांनी किंडर जॉय ओपन करून नंतर थोड्या वेळानंतर आम्ही जेवायला बसलो. जेवणामध्ये होती भाकरी आणि भाजी आणि भाजी दिसायलाच खूप मस्त वाटत होती आणि भूकसुद्धा खूपच लागली होती. आणि जेवल्यानंतर आम्ही थोडा वेळ बाहेर आलो.
दुपारी दीड वाजले आता, जे दो पावणे दोन झालेत. सर्व जेवण वगैरे बसलेत. नितीश दा, अरबाज बाय बाय. अरे निशांत अध्यक्ष, जेवण कसं होतं?
भरपूर भरपूर झालं जेवण, हालायला होत नाही.
खरं खरं सांगू तर जेवण खूप अप्रतिम होतं. गाण्यान गाण्यान भाजी एकदम दाबून खाल्लं होती. पावसाळा वातावरण झालं आता. जरा फिरायला जायचं म्हणतोय इकडं ते इकडं वरच्या साईडला पण वाडी वाटतं. इकडे इकडे जायचंय. आले आले.
तीन मित्रांचं जेवण बरोबर उरलं.
हा, नाव नाव
हर्ष आणि रणजित, तिघांचं जेवण उरलं, बाकी जेवण परफेक्ट होतं.
रणजित दादा.
थोडा वेळ आम्ही तिथे बसलेलो आणि थोड्या वेळानंतर एक मित्र आला. तो म्हणाला की बाजूलाच एक शाळा आहे, तिथे मैदान आहे, तिथे खेळायला जाऊया.
क्रिकेट खेळायला जातो शाळेत. हे चले. हा नाही, मी आता कॅमेऱ्याकडे फिरवलं ना. नाही, कॅमेऱ्याकडे फिरवलं. मराठी विद्या मंदिर आंबेवाडी. थांबा रे. पाहिजे पहिले.
आम्ही शेवटी मैदानात आलो. असं वाटत होतं पाऊस वगैरे होता त्यामुळे मैदान ओलं वगैरे असेल, चिखल वगैरे असेल, पण असं काही नव्हतं. आणि मैदान देखील खूप मोठं आहे. हे मैदान शाळेचं होतं, जे तुम्ही आधी पाहिलं ती शाळा, आणि इथेच एक वरती देखील शाळा आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठं मैदान आहे ते. आम्ही मैदान आणि इतर सर्व गोष्टी पाहतच होतो, तेवढ्यात एक छोटा कुत्रा आला. तोही खूप क्यूट होता, खेळत वगैरे होता मस्त. आणि आम्ही थोड्या वेळानंतर लगेच खेळायला घेतलेलं.
आम्ही फक्त सात आठ जण आलो खेळायला इकडे. निशांत आणि बाकीचे आता संध्याकाळी जे जेवण वगैरे बनवणार आहेत त्याची तयारी चालू आहे. तर म्हणजे जे काय आणणार सामान वगैरे आणणार आहेत ते बघणार आहेत आता. आणि आम्ही इकडे आलो खेळायला.
आम्ही खूप वेळ तिथे क्रिकेट खेळलो, खूप मजा आली, खूप मस्ती केलेली. खेळून आम्ही घरी जायचंच होतो, तेवढ्यात आम्हाला काकाने आवाज दिला, जे की आमच्या ओळखीचे होते. तिथे आम्ही थंडा वगैरे पिऊन घरी आलो आणि तिथे बसून आम्ही चहा नाश्ता वगैरे केलेला.
दोघं कधी येतात?
गेल्या वेळेसारखा मस्तपैकी स्कॅम झाला आहे. इकडे पण एअरटेल अजिबात रेंज नाही. अत्तू अत्तूबाई माझा चांगला मित्र, त्याच्याकडे जिओचं सिम कार्ड आहे, तर नेट चालतंय चांगलं, चांगलं नेट चालतंय बिचारायला आता.
सॉरी सॉरी.
आता आहे ना, चांगला मित्र आहे ना आपला तू.
काय काय बोललो यार?
तू चांगला मित्र आहे. जिओचं जिओचं सिम आहे त्याच्याकडे.
चांगला मित्र आहे.
आहे काय रेंज आहे काय? ए भाई, वीज वीज चमकते.
गडगडते गडगडते भाई. सर्वीकडं काल नाही केलं ना, ह्या साईडला <laughs> स्कॅम झाला केलं यार भाई. असं एकदम थंड वातावरण झालं भाई. आम्ही दुपारी एक दोन वाजता भाई सूर्य डोकर असताना खेळत होतो, पण असं काहीच वाटत नव्हतं की भाई की ऊन बिन हाय वगैरे, दुपार वगैरे हाय, काय वाटत नव्हतं. तर एवढं थकलो होतो की पूर्णपणे झोपलो होतो.
थोड्या वेळानंतर निशांत दादा आणि प्रथमेश दादा आले. त्यांनी चहा नाश्ता केला आणि चहा नाश्ता करता करता आम्ही सर्व बिर्याणी जे करणार होतो त्याचं डिस्कस करत होतो की कोण काय करणार आहे ते. थोड्या वेळानंतर आम्ही लगेच कामाला लागलो. अरबाज दादा भात धुवत होता आणि गण्याने चिकन साफ करण्याची जबाबदारी घेतली होती. पाहू शकता तुम्ही, गण्या पाहत होता की चिकनचे मोठे पीस राहिले नाही आहेत ना. तसेच अत्तू आणि साहिलने मसाला साफ करण्याची जबाबदारी घेतली होती आणि निशांत आणि प्रथमेश दादा इतर सर्व गोष्टी पाहत होते.
तू कोथिंबीर साफ करतायत, गण्या भाऊ इकडे चिकन बारीक करतोय.
लई बारीक करू नका तर.
लाल असं वाटतंय ना.
काम करत प्रोफेशनल.
एकदा धुवायचं धुवायचं चिकन.
काय उभा राहून हे एवढे मी केलंय हा,
बाबा, आम्ही पण होतो तिथे.
आणि असा हात बाहेर घे.
आटलेलं.
तू बस तिथे, सांगतो.
अरे शिकला भाई, हवा काय शिकला
गण्याने चिकन आणि साफ करून लगेच त्यांनी त्यात मसाले ॲड करायला घेतले, जसे की अद्रक लसूण पेस्ट व इतर काही चिकन मसाले होते ते ॲड करायला घेतले. पाहू शकता तुम्ही.
बिर्याणी बनायचं चालू आहे इकडे. इकडे अत्तू वगैरे सर्व चिकन वगैरे हे करतात, चिकन मध्ये मसाला ॲड करतात. तसंच निशांतदादाचं मार्गदर्शन इकडे.
आम्ही लक्ष देत
अरबाज भाई कांदा कापतोय आणि साहिल त्याला मदत करतोय.
मी काय नाही
काळो ना.
योगदान बघा, आमचा हातभार बघा.
छोट्या छोटी गोष्ट पण
बिर्याणी मसाला सारा टाकू.
उदाहरण.
नाही तर फुलाची पाकळी.
कशाला नंतरला?
फुल ना फुलाची पाकली काय उदाहरण आहे.
भाऊ लिंबू मिळतोय.
जरा टाकलेस ना बस जरा.
दादा.
उलट आहे ना.
अरे उलटच पितो आम्ही, मग बीज जातो.
कसं कसं पुढं
घाल ना ह्याच्यामध्ये घाल, भांड्यामध्ये घाल.
आमची फुल ना फुलाची पाकली सुकली.
एक एक फोडून दाखव, मी बाकी करतो.
अर्ध अर्ध.
अजून एक पण करायचं आहे. हे बघ, हे टाकायचा पुदिना नाही.
अरे हे तर मी पण
लिंबू घाल नका.
बस बस
हा बघ भाई.
बस ना एक.
कुणी घालायला सांगितलं रे?
मी तर
पागल आहेस, भात खराब होतो.
नाही नाही होत भात खराब.
काय लिंबू घाला.
कॅमेरामॅन स्मित राक्षे आणि नितीश दादा. एवढी लसूण सोडली, त्याच्यात एक अ- अक्की आहे अजून.
एवढी लसण मी सोडली.
काजू खा, काजू खा.
अरे भाऊ काय खोटा बोलतोय.
ही चार लसूण सोडून दाना दाखवता, मी दोन चार फोडी फोडल्या अं, सोलल्या.
चार
प्रोफेशनल काम, ओके.
पाणी लई झाले.
लवकर अडॅप्टिव्ह नेचर आहे.
बरोबर काढा ह्यो भात.
एकदा बघायचं लगेच करून टाकायचं.
ही लसूण बाकी राहिले फक्त.
हे ह्याने लपवून ठेवलेलं आहे, असं सांगत नाही.
नाही, हा लपवतो लसणी आतमध्ये आहे, आत- आतल्या आतमध्ये लसणी आहे त्या बघा.
ऐसा दिखाने का नाही.
आमचे रामू काका आहे तिथे.
हा, बस आहे.
रामू काका,
रामू काका हाय करा.
रामू काका.
राम अंकल, राम
आम्हा रामू काकांचा छोटा भाऊ.
शामू काका.
शामू काका, शामू.
शामू काका हाय करा. शामू काका करा तर.
गण्या हात वा, हात झोमतील.
गण्यादा, गण्यादा दादा.
हा नेपाळचा शेफ.
अरे भाऊ, मोमो चटणी, मोमो चटणी, चाऊमिन,
खास नाव काय, नाव काय,
तसं नको जाऊ.
चाऊमिन नूडल्स.
नाव काय?
काम बघ, हा आमच्यातला मेन शेफ आहे आतासाठी तरी.
चांगले.
कसं जे आपल्याला काम जमतं ना आपण तेच पहिला करावं.
अरे बाबा, पाणी प्यायला लागतंय तर सर्व.
त्याला जेवण बनवलं परफेक्ट.
म्हणून तू मागे असतोस.
म्हणून मी सगळ्यांना गाईड करतो, कोण परफेक्ट आहे त्या कामासाठी. Take a right person at a right job at a right time, सगळंच इम्पॉर्टंट आहे.
सबसे ज्यादा काम Sahil
म्हणून आपल्याला माहिती पाहिजे कोण काय कशासाठी केपेबल आहे. हा त्याचा त्याचा हात निघालो कॅमेरा में. त्याचा
बघा, आम्ही ज्याच्या घरामध्ये आलोय त्याच्याकडूनच काम करून घेतोय.
हात हात निघालो त्याचा.
अरे शर्ट पॅन्ट तरी काढायचास.
अरे असं कमरेला पट्टा लावून
युनिफॉर्म पेन आहे, युनिफॉर्म पेन आहे.
बघा, यात दहा टक्के पण स्वीटची मेहनत नाही आहे, पण ठीक आहे. बिचारा कॅमेरा धरून आहे काहीतरी.
हे दिसतंय, ज्यात माझी मेहनत नाही दिसत ती माझी मेहनत आहे.
हे सगळं मॅरिनेशनची प्रोसेस.
इधर एक हमने बिर्याणी स्पेशलिस्ट लाया है.
गल्ली झाला तर फील येतोय.
पेल दूंगा तुझे.
आम्ही असंच हसत खेळत मस्ती करत बिर्याणी बनवत होतो. तसंच अरबाज दादाने कांदा कट केला आणि तो पुढची तयारी करत होता, जसे की कोशिंबीर बनवणे. त्याला नितीश दादा आणि अतू हेल्प करत होते, बाकीच्या सर्व गोष्टी साफ करणं आणि कट करून देणं. आणि इकडे प्रथमेश दादा आणि त्याची मम्मी म्हणजे काकी इकडे चिकन बनवत होते, जे काही बिर्याणीसाठी लागणार आहे ते पाहू शकता तुम्ही.
ह्याच्यात पाणी घाल ना थोडं.
हे राहू
हा,
कोशिंबीर झाले.
हे त्याच्यात कोथिंबीर टाका.
गण्या बाय, अरबाज बाय, थांब जरा, कांदा मिक्स करतो.
थांब भाऊ थांब, चिरायचे पण.
हँडवॉश बनवते, काही वेगळं समजू नका.
खना स्मिथला पावडरची सवय आहे.
इनो वाटतो, इनो.
आबो आबो.
पावडर नाही बाबा.
अरे
फायनली मित्रांनो बिर्याणी रेडी झाली, तयार झाली, तुम्ही पाहू शकता. आम्हाला फक्त त्या जेवायची वाट पाहिजे.
बिर्याणी झाले, खूप वेळ झाला, आता मी इथेच बसलोय, नंतर जेवणाची वाट बघतोय. निशांत काय करतोयस रे?
जाऊ दे बोलते त्याला.
कसलं काय म्हणतोयस?
अरे याची गणाची एक तिकीट कन्फर्म करायची ना.
गाण्याची.
अचानक आलाय पाहुणा, तर न्यायला नको परत ठेवून जायचं.
आमचे अध्यक्ष आम्हाला घेऊन जात आहेत नेटवर्कच्या शोधात.
Man versus wild episode one.
अध्यक्षांना कुठून येतो?
सबसे important step, find the network.
Find the network.
खूप वेळ झाला मित्रांनो, आम्ही बाहेर भटकत होतो, तर खूप भूक लागली होती आणि या गोष्टीची वाट पाहत होती, ती गोष्ट झाली आता. म्हणजे की आम्ही जेवायला बसलोय आता आणि बिर्याणीचा वास पूर्ण रूममध्ये घुमत होता.
नाही, तू मागे बस.
तो वास घेऊन असं वाटत होतं की कधी जेवण वाढतायत आणि कधी खायला लागतोय, जसं की तुम्ही आता ताटात पाहिलंच असेल. आणि सकाळच्या भाकऱ्या उरलेल्या त्या देखील आम्ही खाल्लेल्या, कारण कधी अन्न टाकू नये म्हणून. बघा बघा पोरं बघा कशी तुटून पडले, अक्षरशः त्यांनी व्हिडिओ देखील काढून नाही दिली.
मस्तपैकी सर्वांनी दाबून बिर्याणी खाल्ली आणि त्यानंतर म्हटलं काहीतरी थंड पिवावं म्हणून स्प्राईट आणलेला.
ऑफ कंटेंट जातोय तो, आउट ऑफ कंटेंट.
होय भाई, काहीतरी भाई आपण साधंच दाखवतोय, तेच काहीतरी गैरसमज करून घेते.
मित्रांनो, आम्ही आमच्या घरी बसून स्प्राईट पितोय, तुम्ही तुमच्या घरी बसून स्प्राईट प्या,
कोल्ड्रिंक पिया.
कोल्ड्रिंक प्या.
ज्ञानीबाई म्हणतो.
ठीक आहे.
तर मित्रांनो, स्प्राईट वगैरे ग्लासमध्ये ओतलं आणि बाजूला पाहू शकता, काही वाईट समजू नका, आम्ही असंच ते खाण्यासाठी आणलं होतं.
बस भाई.
तर भेटूया ते एका नवीन व्हिडिओ मध्ये. बाय बाय बोला ना.
Bye bye, good night.
Good night, good night.
Bye मित्रांनो, मी माझ्या घरी बसून पितो, तुम्ही तुमच्या घरी बसून प्या स्प्राईट.
स्प्राईट दाखव.
जास्त नाही घेणार हो. बाय मित्रांनो.
मास्टर.